नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज आपण तीन प्रकारचे डाळ आणि कालवण बघणार आहोत, तर त्यासाठीच सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी पौष्टिक अशी आमटी बनवणार आहे. त्यासाठी एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली. ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. त्या त्यामध्ये एक ग्लासभर एवढं पाणी टाकून घेतलं आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि अर्धा पाव इतका लाल भोपळा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतला आहे, तो देखील या डाळीमध्ये टाकून घेतला. अर्धा इंच इतकं आलं किसून घेतलेलं आहे आणि डाळ शिजतानाच हे सगळं साहित्य मी टाकून घेतलं आहे. आता आलं किसून झालं की त्यात पाव चमचा इतकं हळद, पाव चमचा इतकं हिंग टाकून घेणार आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट टाकून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य टाकून घेतल्यावरती सर्व मिश्रण एकत्र असं ढवळून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला शिजत शिजायला ठेवायची आहे. तर दोन ते तीन शिट्ट्या देऊन डाळ सग व्यवस्थित अशी सगळी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता डाळ आणि ही जी भाजी आहे ती व्यवस्थित यात शिजली गेलेली आहे. आता सर्व व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. तर पळीच्या साहाय्यानेच मी इथे डाळ मॅश करून घेतली. त्यात अर्धा ग्लास इतकं पाणी ओतून व्यवस्थित एकत्र करून घेतलं. तर इथे फोडणी करून घेणार आहे. तर फोडणीसाठी एक चमचा इतकं तेल टाकलं, एक चमचा इतकी मोहरी, एक चमचा इतकं जिरं, पाव चमचा हिंग आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आणि त्या या फोडणीमध्ये टाकून घेतल्या. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली फोडणीमध्ये. फोडणी व्यवस्थित अशी एकत्र करून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील यात टाकून घेतली फोडणीमध्ये. आता या फोडणीमध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा सांबार मसाला टाकून घेतला आहे आणि व्यवस्थित असं एकत्र करून घेतला फोडणीमध्ये हे मसाले आणि यात शिजवलेली डाळ टाकून घेतली. तर ही आपली लाल भोपळ्याची पौष्टिक अशी आमटी इथे तयार झालेली आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि आमटीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाच सहा यात आमसुलाचे तुकडे टाकून घेतलेत. आमसुलाच्या तुकड्यांऐवजी चिंचेचा कोळ देखील टाकू शकता. आता एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि आपली आमटी इथे तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत मुगाचं कालवण. तर मुगाचं कालवण बनवण्यासाठी इथे मी मूग एक वाटी मूग घेतलेले, ते व्यवस्थित असे भिजवून घेतले आणि आता या टोपामध्ये एक चमचाभर इतकं तेल टाकून त्यात आधी हे मूग चांगले भाजून घेतले. आता याच टोपामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं तेलात एक चमचा इतकी मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यावरती एक चमचा इतकं यात जिरं टाकून घेतलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असा खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतला होता, तो देखील या फोडणीमध्ये मी घालून घेतला. लसूण चांगला असा परतला गेल्यानंतर पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं आणि सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. चांगली फोडणी अशी खमंग परतून घ्यायची आहे आणि यात टाकण्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा मी घेतलेला आहे. तर हा कांदा देखील फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. चांगला लालसर होस्तोवर परतायचा आहे. कांदा चांगला लालसर असा परतून झाला की त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ होस्तोवर परतायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यात अर्धा चमचा इतकी हळद टाकून घेतली, एक चमचा इतका कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा इतका काळा मसाला टाकून घेतलेला आहे. काळा मसाल्याच्या ऐवजी कुठलाही घरगुती मसाला तुम्ही वापरू शकता. तर सर्व मसाले टाकून व्यवस्थित एकदा परतून घेतलं आणि त्यात भाजलेले मूग जे होते ते टाकून घेतले. या फोडणीमध्ये मूग चांगले मिक्स करून घेतले आणि गरजेनुसार यात पाणी ॲड केलं. तुम्हाला कालवण कितपत पातळ हवं आहे त्या हिशोबाने यात पाणी ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मूग शिजवायला ठेवायचे आहे. तर यावर झाकण ठेवून हे मूग मी आता शिजवून घेणार आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये मूग व्यवस्थित असे शिजले जातात. तर हे कालवण आता मला भाकरीसोबत आणि भातासोबत दोघांसोबतही खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. मूग व्यवस्थित असे शि शिजले गेलेले आहे. आता यात बारीक चिरलेली वरून कोथिंबीर टाकून घेतली, व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि हे मुगाचं कालवण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण इथे तुरीचं वरण बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी इतकं तुरीची डाळ घेतली आहे. दोन तीन पाण्यामध्ये डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एक ग्लास पाणी शिजण्यासाठी ठेवायचं आहे डाळीमध्ये. तर पाव चमचा इतकी हळद आणि पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं. दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आणि एक टोमॅटो असा जाडसर आकारात कट करून घेतला. अर्धा इंच इतका आलं किसून घेतलं. तर सगळं हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या देऊन डाळ चांगली शिजवून घेतली. डाळीतलं एक्स्ट्राचं पाणी जे होतं ते काढून घेतलं आणि डाळ व्यवस्थित अशी घोटून घेतली. आता जे डाळ शिजलेलं पाणी होतं तेच या डाळीमध्ये मिक्स करून घेतलं. आता या डाळीला आपण फोडणी करून घेणार आहोत. तर फोडणीसाठी इथे मी एक टोप ठेवून घेतला, त्यात एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं, एक चमचा इतकी मोहरी, एक चमचा इतकं जिरं टाकून घेतलं, त्यात पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, सात आठ कढीपत्त्याची पानं अशी फोडणीही करून घेतली. फोडणी चांगली खमंग अशी परतून झाली की त्यात पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी हळद मिक्स करून घ्यायची आणि यात घोटलेलं वरण जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. घोटलेली डाळ या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आणि मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे. एक चमचाभर इतकं मीठ टाकून घेतलं आहे डाळीमध्ये. डाळ चांगली उकळल्यानंतर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. तर या पद्धतीनं आपलं तुरीचं वरण देखील तयार झालेलं आहे. तर असे आपले तीन डाळ आणि कालवणाचे प्रकार तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील या रेसिपीज नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.